नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत घरकुल योजनेसाठी अर्ज कसा करावा, घरकुल योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्र लागतात याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात आधी ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की घरकुल योजना फक्त गरीब लोकांनाच मिळते तर असं नाही. तुम्ही श्रीमंत असाल तरी देखील तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळू शकतो. आता अर्ज कुठे करायचा, कशा पद्धतीने कागदपत्र तयार करायची याची माहिती आपण यापुढे बघणार आहोत. तुम्ही यूट्यूबवर इतर खूप सारे व्हिडिओ पाहिले असतील की इकडे अर्ज करा, तिकडे अर्ज करा किंवा ही कागदपत्र तुम्ही तयार करून ठेवा म्हणजे तुम्हाला घरकुल मिळेल. तर मित्रांनो, खरी माहिती तुम्हाला कोणीही सांगत नाही. सर्वात आधी जर तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर घरकुलच्या कोणकोणत्या योजना आहेत ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे, कारण घरकुलच्या विविध योजना आहेत. कोणत्या योजनेमध्ये तुम्ही पात्र ठरू शकता, कोणत्या योजनेमध्ये तुमचं नाव बसू शकतं हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला घरकुल योजनेसाठी अर्ज करता येईल. आता कोणकोणत्या योजना आहेत ते समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी जी योजना आहे ती आहे प्रधानमंत्री आवास योजना. आता प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त देखील इतरही योजना आहेत ज्या वेगवेगळ्या प्रवर्गाच्या वेगवेगळ्या जातीच्या लोकांसाठी राबवल्या जातात आणि त्याच्यामध्ये लाभसुद्धा लवकर मिळतो. आणि आता एक नवीन योजना देखील आलेली आहे, मोदी आवास योजना. मोदी आवास योजनेचं जर तुम्ही नाव ऐकलं असेल तर ती आहे OBC प्रवर्गासाठी आणि जी प्रधानमंत्री आवास योजना आहे ती सर्व प्रवर्गाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आहे. तिच्यामध्ये कोणीही अर्ज करू शकतं. परंतु विषय असा आहे की इतर ज्या योजना आहेत जसं की शबरी आवास योजना असेल जी अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गातील लोकांसाठी राबवली जाते. रमाई आवास योजना आहे जी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील लोक असतील म्हणजे SC कॅटेगरीतील जे काही असतील त्यांच्यासाठी ही योजना राबवली जाते.
याच्या व्यतिरिक्त अटल कामगार आवास योजना, त्यानंतर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना अशा वेगवेगळ्या योजना आहेत. आता या सर्व योजनांसाठी कोणत्या योजनेमध्ये आपण बसतो हे आपल्या प्रवर्गावरून ठरतं. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल, ओपन प्रवर्गातील असाल तर तुम्ही सरळ सरळ प्रधानमंत्री आवास योजनेमधून तुम्हाला लाभ मिळू शकतो. परंतु प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये डायरेक्ट अर्ज करता येतो का? आता लोक म्हणतील की तुम्ही ग्रामपंचायतकडे जा आणि अर्ज करा. आता जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गेले आणि म्हटलं की आम्हाला घरकुल द्या, तर ते तुम्हाला लगेच घरकुल देणार नाही. जर तुम्ही जनरल प्रवर्गातील असाल, ओपन कॅटेगरीमधील असाल तर तुम्हाला लगेच घरकुल मिळणार नाही. त्यासाठी तुमचं प्रधानमंत्री आवास योजना या योजनेच्या यादीमध्ये नाव असलं पाहिजे. आता ही यादी कधी तयार होते? ज्यावेळेस प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये एखाद्या व्यक्तीला लाभ दिला जातो त्यावेळेस त्याचं नाव प्रतीक्षा यादीमध्ये असलं पाहिजे. आता ही प्रतीक्षा यादी तयार करण्याची एक वेगळी प्रोसेस आहे. यासाठी 2018ला ड यादीचा एक सर्वे झाला होता. त्यानंतर आता पुन्हा नवीन सर्वे देखील होणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या ग्रामपंचायतच्या संपर्कात राहा. आपल्या ग्रामपंचायतीमधून ज्यावेळेस नवीन सर्वे घेतला जाईल किंवा नवीन ग्रामसभेमधून लाभार्थ्याची निवड केली जाईल त्यावेळेस तुम्ही त्यांच्या संपर्कात राहा, कारण नवीन सर्वे होणार आहे, अशी माहिती आपले केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी याबाबत दिलेली आहे. तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मिळू शकतं. परंतु जे लोक जनरल कॅटेगरीमध्ये नाहीत ते इतर योजनांचा लाभ घेऊ शकता, जसं की बांधकाम कामगार. जे बांधकाम कामगार आहेत त्यांना अटल कामगार आवास या योजनेतून लाभ मिळतो आणि जवळपास 2,40,000 रुपयापर्यंतचे अनुदान अटल बांधकाम कामगार या योजनेच्या बांधकाम कामगारांना त्या ठिकाणी मिळते. तर ही एक योजना आहे.
त्यानंतर रमाई आवास योजना आहे, त्याबद्दल मी तुम्हाला आधीच सांगितलं की जी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील लोकांसाठी ही योजना राबवली जाते. यासाठी तुम्ही डायरेक्ट तुमच्या ग्रामपंचायतीकडे अर्ज करू शकता. आता या व्यतिरिक्त जी शबरी आवास योजना आहे तिच्यासाठी देखील तुमच्या ग्रामपंचायतीकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेतून ज्या ज्या लाभार्थ्यांची निवड होईल त्या लोकांना या योजनेचा लाभ दिला जातो. जे लोक शहरी भागात राहतात, शहरी भागातील लोकांसाठी प्रधानमंत्री आवास योजना आहे, जिच्यासाठी तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज करू शकता. किंवा ज्यावेळेस तुम्ही एखादं नवीन म्हाडाचं घर वगैरे घेता त्यावेळेस तिथे तुम्हाला आवास योजनेचा डायरेक्ट लाभ मिळतो. तर अशा पद्धतीने तुम्ही घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकता. इतर यूट्यूबला तुम्हाला जे काही व्हिडिओ मिळतात ते तुमचे दिशाभूल करणारे आहेत. घरकुल योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येईल ते आपल्या चॅनलवर तुम्हाला सांगण्यात येईल. त्यामुळे आपल्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.